Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. सो बघा मग आज खरं तर मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. ऍक्च्युली बऱ्याचदा आपल्याला नवीन डिझाईन बनवायची असते, साडीला ब्लाऊजला सूट होईल कसे बरेचसे प्रश्न पडतात. त्याचबरोबर कस्टमरला सुद्धा नवीन डिझाईनची आयडिया द्यायची असते. तर आजची जी काही डिझाईन आहे ही खरं तर खूप सुंदर आहे. मी तुम्हाला या संपूर्ण डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी म्हणजे ही जी काही डिझाईन आहे याची सहज कटिंग करता येईल आणि एवढंच नाही म्हणजे कटिंग स्टिचिंगही करता येईल आणि फिनिशिंग शोल्डर उतरणं वगैरे जे काही प्रॉब्लेम्स असतात डिझाईनचा बॅकनेक जर घेतला तर ते सुद्धा नक्कीच येणार नाही. यासाठीच्या काही टिप्स सुद्धा सांगणार आहे. ठीक आहे, सो मग चला मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग आणि फिटिंग सहित कशी बनवावी तर हे देखील सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस आणि हा ना बांधणीच्या साडीवरचा ब्लाऊज पीस आहे. कॉटनची साडी आहे आणि त्यावरचाच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इथे मी अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हीचा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतलेला आहे. आणि जी काही बॉर्डर दिसते छोटीशी तर ती कमरेच्या साईडला घेतलेली आहे आणि जी मोठी आहे तर ती आपल्याला स्लीव्हसाठी वापरायची आहे. तर बघा मग सगळ्यात आधी आता मी तुम्हाला या बॅक पार्टचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग, मार्किंग, स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात येईल. आणि ही जी काही डिझाईन आहे तर ही आपण बोटनेकमध्ये बनवणार आहोत, लेटेस्ट ट्रेंडिंग, थोडीशी फॅन्सी पार्टीवेअर म्हटलं तरी सुद्धा चालेल. तर बघा मग हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती आहे 12.5, 1 इंच मार्जिन, असं टोटल आपण इथे 13.5 इंचाला मार्किंग करून घेतली. त्यानंतर पूर्ण शोल्डरचा निम्मा 6.5 इंच आपण पूर्ण शोल्डर टाकलेला आहे आणि 3.5 इंच आपण गळा रुंदी घेतलेली आहे. जेवढं शोल्डर घेतलेला आहे तेवढंच इथे मुंडा घ्यायचा असतो, तर 6.5चा मुंडा घेतला, एकला मार्किंग करू बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. इथून घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच किंवा 2 इंच मार्जिन, तुम्हाला जेवढं घ्यायचं आहे तेवढं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता बॅक पार्टची जी काही मार्किंग आहे तर ती सगळ्यात आधी आता आपण म्हणजे गळ्याची मार्किंग तर ती आपण बॅक पार्टवर म्हणजेच अस्तरच्या बॅक पार्टवर करणार आहोत. बघा इथून 3 इंचाला मी आधी एक मार्किंग करते आणि गळा रुंदी तर मी तुम्हाला सांगितलंच आहे की आपल्याला 3.5 इंच घ्यायची आहे. तर मग पुन्हा आडवं आपण 3.5 इंचाला मार्किंग इथे करून घेऊयात. पण कंटिन्यू मी इथे खाली 10ला सुद्धा मार्किंग केलेली आहे, कारण की बोटनेकमध्ये खाली एक शेप असतो आणि वरती गोलाकार शेप असतो. ऍक्च्युली तुम्ही पानगळा पण वरती घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही, पण बेसिकली आपण वरच्या साईडला गोल गळा हा घेत असतो. आणि त्यानंतर बघा पट्टीच्या सहाय्याने आपल्याला इथे बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता वरती गोलाकार गळ्याचा आकार दिलेला आहे आणि त्यानंतर खाली सुद्धा आता आपल्याला एक शेप ड्रॉ करायचा आहे बघा. तर इथून ह्या पद्धतीने मी तो शेप इथे ड्रॉ केलेला आहे. तर हा जो काही आकार आहे ना याचा सुद्धा खूप ट्रेंड चालू आहे. हा आकार वापरून सुद्धा खूप सुंदर डिझाईन होते. तर आज आपण ती बनवणार आहोत. तर बघा आता जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. हा गळा आपण कॅनव्हास पेपर न वापरता बनवणार आहोत. तुम्हाला जर का कॅनव्हास पेपर लावून बनवायचा असेल तरी तो सुद्धा तुम्ही बनवू शकता. पण बघा आता कॅनव्हास पेपर न लावता सुद्धा आपण खूप प्रॉपर फिनिशिंग सहित हा बॅक पार्ट इथे बनवणार आहोत आणि खूप महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे फिनिशिंगसाठी. सो आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा कॅनव्हास पेपर न लावता प्रॉपर फिनिशिंग सहित छान असा डिझायनर गळा सहजच बनवता येईल. तर बघा मग आता सगळ्यात आधी काय करायचं आहे आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे जोडून घ्यायचं. त्यासाठी ब्लाऊजचा बॅक पार्ट सरळ ठेवायचा आहे आणि कटिंग केलेला आपला अस्तरचा जो काही पार्ट आहे तर तो ह्या पद्धतीने त्यावर ठेवून घ्यायचा. सेंटरला एक पिन लावायची आहे आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला सुद्धा एक एक पिन लावायची, जेणेकरून आपली गळा रुंदी जास्त स्प्रेड होणार नाही. असं पण वरचा गळा आणि खालच्या शेपमध्ये आपण थोडं जॉईंट ठेवलेलं आहे, त्याचं हेच कारण आहे की आपली गळा रुंदी जास्त स्प्रेड व्हायला नको यासाठी. आणि बघा गळ्याच्या साईडला साधारणतः 0.25 इंच एवढं मार्जिन ठेवत आपल्याला इथे संपूर्ण गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. जर कॅनव्हास पेपर लावायचा असेल तर त्याची मेथड वेगळी असते, म्हणजे त्याची पद्धत, तर याचे व्हिडिओ मी आधी ऑलरेडी टाकलेला आहे. आणि बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टीप मारताना एकसारखं मार्जिन राहील, मार्जिन कमी जास्त होणार नाही याची सुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आणि ह्या पद्धतीने बघा व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे गळ्याला एक टीप मारून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर काय करायचं बघा, गळ्याला टीप मारून झाल्यानंतर आपण लगेचच कमरेच्या साईडला सुद्धा एक टीप मारून घेणार आहोत. तर कमरेच्या साईडला टीप मारताना साधारणतः आपल्याला अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवायचं आहे. आता ह्या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही आपल्या सोबतच इथे फिनिशिंग सहित रेडी होतं आणि कमरपट्टी लावण्याची इथे आपल्याला गरज सुद्धा पडत नाही आणि फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. त्यानंतर बघा जे काही एक्स्ट्रा आहे म्हणजे गळ्याच्या मध्ये ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा तर तो इथे कटिंग करायचा आहे आणि कमरेच्या साईडला जरी एक्स्ट्रा असेल तर तो सुद्धा कटिंग करून घ्यायचा आहे.
आता हे कट झाल्यानंतर गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, पण कट्स मारताना काळजी घ्यायची आहे. बऱ्याचदा काय होतं की गडबडीमध्ये ब्लाऊजला कट जातो आणि सगळं बिघडतं आपलं. सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय काळजीपूर्वक कट्स मारायचे आहे. आणि कट्स मारल्याने काय होतं की ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू ना, तर त्याचा गळा हा प्रॉपर असा फोल्ड होतो, शेप आपल्याला जसा हवा आहे तसाच येतो. त्यासाठी गळा कुठलाही असो तुम्हाला त्याला छोटे छोटे कट्स हे मारावेच लागतील. आता बघा, सरळ केल्यानंतर हे जे काही कानेकोपरे असतील ना, तर ते स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने अतिशय अलगद अलगद प्रेस करून बाहेर काढून घ्यायचे. खूप जोरात जर का प्रेस केला तर तिथे ते फाटण्याचे सुद्धा चान्सेस असतात. त्यामुळे आता कटिंग ते स्टिचिंग पर्यंत ज्या काही छोट्या मोठ्या टिप्स अँड ट्रिक्स सांगते तर त्या तुम्ही आवर्जून फॉलो करायच्या आहे. आणि आता आपल्याला इथे गळ्याला द्यायची आहे दापटीप. तर बघा, मग दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. फिनिशिंगसाठी ही सुद्धा खूप महत्वाची टीप आहे, तर ही तुम्ही नोट डाऊन करून ठेवायची आहे. तर बघा, मग व्यवस्थित अतिशय काळजीपूर्वक प्रॉपर फिनिशिंग सहित मी इथे दापटीप देऊन घेत आहे आणि तुमच्या लक्षात येईल की याचा आकार सुद्धा खूप छान आलेला आहे. बघा, आता बघा, गळ्याच्या साईडला दापटीप दिल्यानंतर लगेचच आपण कमरेच्या साईडला सुद्धा इथे दापटीप देऊन घेणार आहोत. आणि इथे सुद्धा दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर बघा, गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही एकदम सुंदर प्रॉपर असं फिनिशिंग सहित रेडी झालं. यानंतर आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक या पद्धतीने कडेकडेने जोडून घ्यायचं. हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण याआधी कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. त्याचबरोबर जोडताना कुठेही गोळा होणार नाही, तिरकं वगैरे जाणार नाही, फुगा येणार नाही, या छोट्या मोठ्या गोष्टींची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आता हे जोडून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट मार्किंग कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. म्हणूनच सगळ्यात आधी ह्या पद्धतीने आपला परफेक्ट प्रॉपर मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा. आता हे रेडी झाल्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे तर ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे गळ्याला एक लेस वापरायची आहे. तर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकतात, पण इथे मी सिल्वर कलरचं कॉम्बिनेशन वापरणार आहे, तुम्ही गोल्डनही वापरू शकतात. पण बघा, हे ना जो काही ब्लाऊज पीस साडी आहे ना, तर हा बांधणी पॅटर्नचा आहे, मध्ये व्हाईट व्हाईट मध्ये बांधणीचं वर्क आहे, म्हणजे जे काही बुट्ट्या किंवा प्रिंट म्हणता येईल. तर मला असं वाटतं की सिल्वर जरा छान दिसेल, त्यामुळे मग मी ते सिल्वर घेतले. तुम्ही गोल्डन सुद्धा घेऊ शकतात. ऍक्च्युली आता तुमच्या ब्लाऊजवर डिपेंड आहे की तुमचा ब्लाऊज कसा आहे.
त्यावर. आणि मग अतिशय काळजीपूर्वक आपल्याला इथे ही लेस लावायची आहे. इथे कानेकोपरे जिथे बाहेर निघले ना तर तिथे व्यवस्थित लेस एकावर एक अशी तिरकी फोल्ड करून टीप टाकायची आहे. कारण बऱ्याचदा काय होतं की असा गळ्याचा आकार खूप प्रॉपर छान फिनिशिंग सहित रेडी होतो, पण आपण म्हणजे लेस कशी लावावी हे आपल्याला समजत नाही आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं सगळं गळ्याचा आकारच चेंज होतो, सगळं लुक बिघडतं, फिनिशिंग बिघडते. सो त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक सावकाश थोडं थोडं पकडत आपल्याला इथे ही लेस लावून घ्यायची आहे. अजिबात गडबड करायची नाहीये, कारण मी नेहमीच सांगत असते की नुसती ब्लाऊज शिवणं किंवा ते प्रॉपर डिझाईन म्हणजे डिझाईन बनवणं एवढंच महत्त्वाचं नसतं, तर ते प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी होणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. आणि फिनिशिंग छान येण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स असतात, तर त्या आपल्याला फॉलो कराव्या लागतात. आणि मी प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स म्हणजे सांगतच असते, जेणेकरून तुम्हाला तुमचं काम प्रॉपर करणं सोपं जावं यासाठी. तर बघा मग या पद्धतीने व्यवस्थित मी सुद्धा अतिशय सावकाश इथे ही लेस लावून घेतलेली आहे आणि ही लेस थोडी छान फॅन्सी डिझायनर आहे आणि ह्या लेसमुळे खरं तर आपल्या ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. सो तुम्ही सुद्धा छान अशी फॅन्सी डिझायनर लेस नक्कीच यूज करू शकता, जेणेकरून तुमच्या ब्लाऊजला सुद्धा खूप छान असं लुक येईल. तर बघा मी इथे डबल टिप देऊन घेतलेली आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही लेस लावतात तर नेहमी शक्य असल्यास डबल टिप द्यायची. त्याचे 2-3 फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंग खूप छान येते, लेस पॅक सुद्धा लागली जाते आणि लेस वरती तरंगत सुद्धा नाही. ठीक आहे, आता लेस लावून झाल्यानंतर इथे आपल्याला बॅक साईडला टक्स टाकून घ्यायचे आहे. तर मी इथे धागा चेंज करते, कारण मी नेहमी सांगत असते लेस लावताना मॅचिंग धागा यूज करायचा. सो त्यामुळे मग मी इथे सिल्वर म्हणजे ॲक्च्युली व्हाईट कलरचा धागा यूज केलेला आहे आणि ब्लाऊजला ग्रीन लागतोय तर मी ग्रीन इथे ओवून घेते. आणि आता सगळ्यात आधी आपण टक्सची मार्किंग करूयात. तर बघा सेंटरपासून 4.5ला मार्किंग करायची आहे, अर्धा अर्धा इंच साईडला आणि उभं 4 इंचाची, इकडे पण सेम तसंच. ठीक आहे, आता जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला टक्स टाकायचा आहे. तर टक्स या पद्धतीने तिरका टाकायचा असतो, त्याला नेहमी डबल टिप सुद्धा द्यायची असते आणि स्टार्टिंगला डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करायचा, जेणेकरून टक्सची शिलाई लवकर निघणार नाही आणि ते व्यवस्थित पॅक सुद्धा राहावं यासाठी. तर टक्स टाकताना हा पॉइंट सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, तर हा सुद्धा तुम्ही नोट डाऊन करून ठेवायचा आहे. ठीक आहे, तर बघा मग अशा पद्धतीने दोन्ही साईडला प्रॉपर फिनिशिंग सहित आपण टक्स टाकून घेतलेले आहे. आता यानंतर आपली पुढची स्टेप आहे ती म्हणजे आपल्याला इथे छोटे छोटे त्रिकोण लावायचे आहेत. तर ते कुठे लावायचे, कसे लावायचे हे तुम्हाला पुढे समजेलच, पण त्यासाठी छोटे छोटे चौकोन आपल्याला कट करून घ्यायचे आहे इथे. तर बघा मी ब्लाऊज पीसचा थोडासा कडेचा जो काही कपडा आहे तर तो सुद्धा घेतलेला आहे, आपल्याला चौकोन बनवण्यासाठी लागणार आहे, म्हणजे चौकोन छोटे छोटे बनवणार आणि त्यापासून आपण इथे त्रिकोण बनवणार आहोत. तर बघा हे जे काही चौकोन आहेत तर हे तुम्ही 1.5 बाय 1.5चे म्हणजे रुंदी आणि लांबी रुंदी 1.5 1.5 घेऊ शकतात, 2 2 सुद्धा घेऊ शकतात. तुम्हाला किती छोटे मोठे त्रिकोण हवे आहेत तर त्यावर ते डिपेंड आहे. तर मी जरा 1.5 बाय 1.5चाच घेतलं. तसं तर मी इथे अंदाजेच कट केलेला आहे, तुम्ही सुद्धा असा अंदाजे थोडासा कट करू शकतात. आणि कट केल्यानंतर मग त्रिकोण कसे प्रॉपर फिनिशिंग सहित बनवायचे तर हे तुमच्या पुढे नक्कीच लक्षात येईल. तर बघा इथे चौकोन रेडी केले. आता आपल्याला हे जे काही चौकोन आहेत ना तर ते बघा या पद्धतीने फोल्ड करायचे आहे आणि मग टीप देऊन छोटे छोटे त्रिकोण त्यापासून बनवून घ्यायचे आहे. हे बघा, तर ही त्रिकोण बनवण्याची एकदम सोपी पद्धत आहे. प्रॉपर छान असे रेडी होतात आणि खरं तर ना थोडे कमी जास्त जरी चौकोन तयार झाले ना तरी सुद्धा ते कट करून व्यवस्थित त्रिकोण आपल्याला करता येतात. तर इथे तुमच्या लक्षात येईलच, मी ज्या पद्धतीने फोल्ड करायला सांगते त्या पद्धतीने फोल्ड करायचं आणि खालच्या साईडला एक सिंपल टीप टाकून घ्यायची आहे. आणि हे सगळे तयार झाल्यानंतर खालचं जे काही एक्स्ट्राचं असतं ना तर ते आपण इथे कटच करत असतो, तर ते तुमच्या पुढे लक्षात येईलच. आणि इथे ना ऍक्च्युली तुम्ही कॉन्ट्रास्ट कपडा सुद्धा यूज करू शकले असते, पण इथं साडी आणि ब्लाऊज पीस सेमच आहे. सो त्यामुळे इथे कॉन्ट्रास्ट यूज करायला असं काहीच नव्हतं, त्यामुळे मग खरं तर इथे मी सेमच त्रिकोण घेतलेले आहे. पण जर तुमच्याकडे कॉन्ट्रास्ट कपडा असेल, साडीवर काहीतरी कॉन्ट्रास्ट कलरचं वर्क असेल तर तुम्ही थोडासा छोटासा कपडा यूज करू शकतात. म्हणजे सुंदर कलर कॉम्बिनेशन असलं की डिझाईन अजून उठून दिसते, अजून सुंदर असं त्याला लुक सुद्धा येतं. सो तुम्ही तसं सुद्धा नक्की ट्राय करू शकता. तर बघा मग मी इथे हे एक्स्ट्राचं कट केलं आणि एकदम छान प्रॉपर फिनिशिंगचे छोटे छोटे त्रिकोण आपले रेडी झालेले आहे. आता हे जे काही त्रिकोण आहे तर हे आपल्याला लावायचे आहे कमरेच्या साईडला. हे बघा म्हणजे खाली लावायचे आहे. छान मी म्हटलं ना की छान फॅन्सी आपल्याला इथे डिझायनर ब्लाऊज बनवायचा आहे. तर बघा मग इथून मी त्रिकोण लावायला सुरुवात करते. तर मोजूनच लावायचे शक्यतो सेंटर पासून, म्हणजे मग ते डिझाईन छान होते. नाहीतर काय होतं की एका साईडला जास्त, एका साईडला कमी, एका साईडला छोटे मोठे, तर असं काहीही होऊ देऊ नका. तर हा सुद्धा पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा मग मी ह्या पद्धतीने व्यवस्थित थोडं थोडं पकडत पकडत इथे टीप टाकून हे त्रिकोण जॉईन करून घेत आहे. आणि मी तुम्हाला अतिशय सावकाश दाखवते, कारण जेणेकरून तुमच्या लक्षात आलं पाहिजे की कशा पद्धतीने त्रिकोण त्यामध्ये आतमध्ये व्यवस्थित टाकून कशा पद्धतीने आपल्याला इथे हे लावून घ्यायचे आहे. ते सुद्धा डिस्टन्स वगैरे त्याचं सेम पाहिजे, म्हणजे एक त्रिकोण खूप जवळ एक खूप लांब तर असं करू नका. तर सेम डिस्टन्स, एक तर लांब लावा, एकदम खूप जवळ लावा, तुमच्याकडे किती त्रिकोण अवेलेबल आहे त्यावर ते डिपेंड आहे, पण त्याच्यातला डिस्टन्स हा कमी जास्त होऊ देऊ नका. ठीक आहे. आता हे त्रिकोण लावून झाल्यानंतर मी पुन्हा इथे सफेद दोरा ओवून घेतलेला आहे. तर तो यासाठी, कारण वरती जी काही डिझायनर लेस यूज केली होती तर ती आपल्याला खाली सुद्धा लावायची आहे, जेणेकरून आपल्या ह्या बॅकनेक डिझाईनला अजून सुंदर असं लुक यावं यासाठी. आणि कसं आहे ना, मी म्हटलंच होतं की या लेसमुळे खरं तर ब्लाऊज खूप छान दिसणार आहे, तर पुढे तुमच्या लक्षात येईलच.
आणि बघा काहीच फिटिंगमध्ये पार्ट जाणार आहे, त्यामुळे मी एकदम पॉइंट टू पॉइंट इथे लेस लावलेली नाहीये. जेवढा पार्ट फिटिंगमध्ये जाणार आहे तेवढा सोडून इथे लेस लावली आणि डबल टिप सुद्धा देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने इथे ही लेस लावली गेलेली आहे. आता यानंतर बघा इथे मध्यभागी आपल्याला काय करायचं आहे ना, तर ते सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते. हा पॉइंट सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. आता बघा मध्ये आपल्याला ना सुई धाग्याने पॅक करायचं आहे आणि मध्ये एखादं बटन पॅच तुम्ही तुमच्या चॉईसनुसार लावू शकता, सिंपल मोती सुद्धा लावू शकतात. पण मी इथे काय करणार आहे, मोती असलेलं छोटंसं बटन आहे तर ते लावणार आहे, जेणेकरून अजून सुंदर असं लुक येईल. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही इथे एखादं लटकन सुद्धा लावू शकतात, काहीही प्रॉब्लेम नाही. पण बघा मी इथे हे बटन घेतलेलं आहे आणि या बटनामुळे पण आपल्या ब्लाऊजला छान असं लुक नक्कीच येईल. जर तुमच्या याच्यावर गोल्डन वर्क असेल तर गोल्डन बटन लावायचं आहे. ठीक आहे, तर बघा मग अशा पद्धतीने आपण इथे छान असं प्रॉपर फिनिशिंग सहित ही डिझाईन बनवून घेतलेली आहे. लेस सुद्धा छान लावलेली आहे डिझायनर आणि खूप छान फॅन्सी लुकमध्ये बोटनेकमध्ये आपली ही ब्लाऊज डिझाईन इथे रेडी झालेली आहे. तर बघा मग फायनली आपण आज बोटनेकमध्ये डिझायनर लेस लावून खूप छान अशी फॅन्सी किंवा पार्टीवेअर म्हटलं तरी चालेल अशी ब्लाऊज डिझाईन इथे बनवलेली आहे. आणि नक्कीच ह्या छानशा ब्लाऊज डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. आणि आता तुम्ही अशी डिझाईन नक्कीच बनवून बघा, नक्कीच तुमची साडी खूप छान दिसेल. आणि अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकतात. I hope so तुमच्या कस्टमरला सुद्धा अशी छानशी डिझायनर फॅन्सी लुक मधली डिझाईन सहजच आवडेल. आणि आता सध्या बोटनेकचा खूप ट्रेंड चालू आहे आणि बोटनेकमध्ये ह्या शेपवर डिझाईन बनवण्याचा सुद्धा खूप ट्रेंड चालू आहे. आजकाल बऱ्याच कस्टमरला अशी डिझाईन आवडते, सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सो तुम्ही नक्की अशा पद्धतीने स्टिच करून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
तर बघा मग फायनली खूप छान अशी डिझाईन तयार झालेली आहे आणि नक्कीच या छानशा डिझाईनमुळे साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येईल. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्याही नक्कीच लक्षात आलं असेल की संपूर्ण कटिंग स्टिचिंग मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर फिनिशिंग आणि फिटिंग सहित ही डिझाईन सहज बनवता येईल. सो या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.